बघा, लाडक्या बहिणीसाठी ब्रेकिंग न्यूज आहे. मकर संक्रांतीनिमित्त त्यांना तीन हजार रुपये हे गिफ्ट हे मिळणार आहे. तर पंधराशे रुपये महिन्याचे आणि पंधराशे रुपये हे गिफ्ट असं संक्रांतीचं सरकारतर्फे त्यांना गिफ्ट आहे. मोठी अपडेट आहे. तर लाडक्या बहिणींना मिळणार मकर संक्रांतीची भेट. चौदा जानेवारीपूर्वीच मिळणार डिसेंबर जानेवारीचा लाभ. एवढ्या महिलांच्या खात्यात जमा होणार प्रत्येकी तीन हजार रुपये. तर विधानसभा निवडणुकीपूर्वी लाभार्थी महिलांना नोव्हेंबरपर्यंत लाभ देण्यात आला असून आता डिसेंबरचा लाभ राहिला आहे. पुढे चौदा जानेवारीला मकर संक्रांती असल्याने लाडक्या बहिणींना दोन महिन्यांचा लाभ एकत्रितपणे म्हणजेच आठ हजार शंभर कोटी देण्याचे नियोजन राज्य सरकारच्या महिला व बालकल्याण विभागाने केले आहे. तर बघा, सोलापूर जिल्ह्यातील ही अपडेट आहे. त्यांनी सोलापूर जिल्ह्यात ही घोषणा केली आहे. मुख्यमंत्री मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत सोलापूर जिल्ह्यातील पावणे अकरा लाख तर राज्यभरातील दोन कोटी एकोणसत्तर लाखाहून अधिक महिलांनी अर्ज केले आहेत. विधानसभा निवडणुकीपूर्वी लाभार्थी महिलांना नोव्हेंबरपर्यंत लाभ देण्यात आला असून आता डिसेंबरचा लाभ राहिला आहे. पुढे चौदा जानेवारीला मकर संक्रांती असल्याने लाडक्या बहिणींना दोन महिन्याचा लाभ एकत्रितपणे हे देण्यात येणार आहे. राज्य सरकारचा तसा महिला व बालकल्याण विभागाने अशी घोषणाही केलेली आहे. हिवाळी अधिवेशनातील पुरवणी मागण्या मागण्यामध्ये महिला व बालविकास विभागासाठी दोन हजार एकशे पंचावन्न कोटीची तरतूद करण्यात आली आहे. आता नव्या मंत्रिमंडळाच्या पुढील बैठकीत दोन महिन्यांच्या निधीला मान्यता अपेक्षित आहे. तत्पूर्वी राज्य सरकारने दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात एक लाख कोटी रुपयांचे कर्ज घेण्यासाठी रिझर्व्ह बँकेकडून मान्यता मिळवली आहे. विधानसभेपूर्वी वैयक्तिक लाभाच्या योजनांसाठी आठवड्याला साधारणतः तीन ते साडेतीन हजार कोटींचे कर्ज घेण्यात आले आहे. पण आता कर्जाची मर्यादा देखील संपत असल्याने या रकमेचे नियोजन काटेकोरपणे केले जात आहे. निवडणुकीनंतर आमदारांना देखील विकास कामाचा निधी मिळालेला नाही. जिल्हा नियोजन समित्यांचाही निधी प्रलंबित आहे. या पार्श्वभूमीवर लाडक्या बहिणींना डिसेंबर व जानेवारीचा लाभ एकत्रित देऊन पुढे अर्थसंकल्पीय अधिवेशनापूर्वी दोन महिन्यांचा लाभ दिला जाईल, असेही वरिष्ठ सूत्रांनी सांगितले आहे. मार्चनंतर शक्य झाल्यास लाडक्या बहिणींना एक एप्रिलपासून प्रत्येकी एकवीसशे रुपये दिले जाऊ शकतात, असेही सांगण्यात येत आहे. पडताळणी निश्चित पण निर्णयासाठी वेट अँड वॉच. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी पंधरा ऑक्टोबरच्या मुदतीपूर्वीपर्यंत पावणे तीन कोटी महिलांनी अर्ज केले आहेत. पण त्यात संजय गांधी निराधार योजनेतील देखील लाभार्थी महिला आहेत. याशिवाय कुटुंबांचे वार्षिक आर्थिक उत्पन्न अडीच लाखाहून अधिक असलेल्या व एकाच कुटुंबातील दोनपेक्षा अधिक महिलांना देखील अर्जदार आहे. या दरम्यान शासनाच्या दुसऱ्या वैयक्तिक योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांना एकाच योजनेचा लाभ घेता येतो. त्यामुळे अर्जाची पडताळणी निश्चितपणे होणार आहे, पण तुर्तास त्यासंबंधी शासन निर्णय झालेला नाही आहे. काही दिवसात जमा होईल लाभाची रक्कम. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थींना डिसेंबर महिन्यातील लाभ काही दिवसात अपेक्षित आहे. मंत्रिमंडळाची बैठक पार पडल्यानंतर महिलांना योजनेच्या लाभाची रक्कम वितरित होणार आहे. दरम्यान योजनेतील लाभार्थी अर्जाच्या पडताळणी संदर्भात अद्याप कोणताही निर्णय झालेला नाही आहे, असे प्रसाद मिरकले, महिला व बालकल्याण अधिकारी, सोलापूर यांचं म्हणणं आहे. तर अशी ही अपडेट आहे. आता तीन हजार एकानं जमा होणार आहे, म्हणजे जानेवारीचे पंधराशे आणि पंधराशे तुम्हाला गिफ्ट जे सरकार देणार आहे संक्रांतीनिमित्त. तर अशी ही अपडेट आहे लाडक्या बहिणी योजनेची. तर अशीच महत्त्वाची माहिती बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून नेक्स्ट व्हिडिओ टाकल्यावर तुम्हाला लगेच त्याची माहिती मिळेल.